अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. प्रभाग क्रमांक एक मधून रामदास वाणी यांचे जोरदार शक्तीप्रदर्शन. अहिल्यानगर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून उमेदवार निवडीची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. याच अनुषंगाने अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी भवन येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती पक्ष निरीक्षक अंकुश काकडे, खासदार निलेश लंके, माजी खासदार दादाभाऊ कळमकर आणि शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या उपस्थितीत व नेतृत्वाखाली पार पडल्या. या मुलाखतीदरम्यान प्रभाग क्रमांक एक मधून रामदास विठ्ठल वाणी यांनी पुरुष ड गटातून नगरसेवक पदासाठी उमेदवारी मागितली. यावेळी रामदास वाणी यांनी कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपली दावेदारी ठळकपणे मांडली. मुलाखतीदरम्यान रामदास वाणी यांनी गेल्या अनेक वर्षात प्रभागात केलेल्या विविध विकास कामांचा सविस्तर लेखाजोखा पक्ष नेतृत्वासमोर सादर केला. तसेच आपली आई स्वर्गीय वेणूबाई विठ्ठल वाणी यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेत असल्याचे सांगत जनतेशी असलेले नाते आणि अनुभव अधोरेखित केला. पक्षाने मला संधी दिली तर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करेन असा विश्वास रामदास वाणी यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
मी रामदास विठ्ठल वाणी, प्रभाग क्रमांक एक, वाणीनगर इथून उमेदवारी लढणार आहे. तरी पण माझा इथून पाठीमागचा इतिहास, माझं कुटुंब इथून मागे सर्व समाजकार्य भरपूर प्रमाणावर केलेले आहेत व माझ्या आई वेणूबाई विठ्ठल वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली व दादांच्या व अभिषेक दादांच्या मार्गदर्शनाखाली मी इथून प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी लढत आहे. तरी पण आमचा इथून मागचा इतिहास असा आहे की माझ्या आईनी वेणूबाई विठ्ठल वाणी हिने भरपूर समाजाचे कार्य केलेले आहेत व इथून पुढे करत राहणार व तिच्या मार्गदर्शनाखाली मला तिने ह्या कार्यास संधी दिलेली आहे व ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे व कुशलतेने पूर्ण परिपूर्ण करणार आहे. मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या गटाकडनं उमेदवारी मागितलेली आहे. पुरुष.
नाही गावलं. मी वेणूबाई विठ्ठल वाणी, पाईपलाईन रोड, वाणीनगर, एक नंबर वार्डामधून मी पंचेचाळीस वर्ष झाले आमचे मालक वरले तेव्हापासून गोर गरिबाच्या जनसागर आहे यांची सेवा करते. जे दुःख असन त्या दुःखात भागीदार होते. जिथं काही चुकलं असन तिथं ते समजून सांगून कामं करून घेते.
सगळ्या जनसागर आहे, लहान मोठे गरीब श्रीमंत एवढ्याची पण सेवा करायला वेळोवेळू हजर राहते. त्याच्यासाठी मी शरद पवारांचं तीस वर्षे झाले राजकारणात काम केलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.